20 जून वाढदिवस लाडक्या नेतृत्वाचा. गावच्या विकासासाठी नेहमीच कार्यतत्पर असणारी प्रेरणादायी नेतृत्व, उंच उंच ध्येय आणि उंच स्वप्न पाहणारी व ती प्रत्यक्षात उतरवून नेतृत्व गुण सिद्ध करणारी पाणलोट समिती सचिव कोयाळी बुद्रुक, एक आदर्श व्यक्तिमत्व माननीय धोंडजी भिसडे पाटील, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार. समाजसेवेच्या अथांग सरोवरात जनहितासाठी उमललेलं एक विद्वत्त पद्म माननीय धोंडजी भिसडे पाटील.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे.